नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत गोकुळाष्टमी निमित्ताने नैवेद्यासाठी गोविंद लाडू. हा एक पारंपरिक पदार्थ आहे, यालाच सुदाम लाडू असं देखील म्हणतात. हे लाडू तुम्ही एक वेळ करून महिनाभरासाठी हवाबंद डब्यात भरून स्टोअर करून ठेवू शकता. विशेष म्हणजे आपण हे लाडू एकही थेंब तुपाचा न वापरता केलेले आहेत. गोकुळाष्टमी व्यतिरिक्त वर्षभर कधीही हे लाडू तुम्ही करून खाऊ शकता. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत मधल्या वेळेच्या भुकेसाठी हा उत्तम पदार्थ आहे. आपल्या चॅनलवर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या लाडूंच्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये मी एक कप पोहे घेतलेले आहेत. बघा, हे जाड पोहे आहेत. पोहे आपण जाडच वापरायचे आहेत. पोहे मी आधी चाळून घेतले, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि त्यानंतरच भाजायला घेतलेले आहेत. दोन कप पोह्यांच्या प्रमाणामध्ये आपण लाडू करणार आहोत. कढईचा तळ अरुंद आहे म्हणून मी एक कप पोहे आधी भाजून घेणार आहे. हे पोहे भाजून झाले की नंतर एक कप भाजून घेणार आहे. जर तुमची कढई मोठी असेल तर दोन्ही कप एकत्र पोहे भाजून घेतले तरीही चालतील. पोहे आपल्याला लो मीडियम फ्लेमवर अगदी पाच सहा मिनिटं छान भाजून घ्यायचे आहेत. हलका रंग बदलेपर्यंत पोहे भाजत आले म्हणजे मस्त खमंग सुवास सुटतो, म्हणजे समजायचं आपले पोहे भाजून झाले. पोहे न करपता अगदी छान भाजून घेऊया. जवळपास सहा ते सात मिनिटं पोहे मी छान भाजून घेतले. बघा, आधीपेक्षा हलका रंग बदललेला आहे, पण पोहे अजिबात करपलेले नाही आहेत. थोडेसे पोहे हातावर घेऊन चुरून बघायचे. बघा, ते सहज चुरले जात आहेत. याचा अर्थ आपले पोहे भाजून झालेले आहेत. भाजून घेतलेले पोहे एका ताटात काढूया आणि शिल्लक पोहे अशाच पद्धतीने भाजून घेऊया. त्यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेऊया. त्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. एक कप शेंगदाणे म्हणजे वजनी म्हणाल तर बरोबर दोनशे ग्राम होतील. शेंगदाणे आपण लो मीडियम फ्लेमवर त्याच्या साली फुटेपर्यंत छान भाजून घेणार आहोत. शेंगदाणे चांगले भाजले गेले पाहिजेत, पण ते अजिबात करपले नाही पाहिजेत. अशा पद्धतीने आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून घ्यायला बरोबर सहा सात मिनिटं लागलेले आहेत आणि बघा, शेंगदाण्याच्या साली फुटू लागलेल्या आहेत. शेंगदाण्यांना जास्ती काळपट डाग पडू दिलेले नाही आहेत. आता आपण भाजून घेतलेले शेंगदाणे एका ताटात काढूया. ते पूर्णपणे गार होऊ द्या आणि मग त्याची सालं काढून घ्यायची आहेत. यानंतर इथं मी कढईमध्ये काजू बदाम घेतलेले आहेत. पाव कप काजू, पाव कप बदाम घेतलेले आहेत. काजू बदाम मी कोरडेच भाजून घेणार आहे. लो फ्लेमवर आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत काजू बदाम भाजून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं तूप घालून काजू बदाम तुपामध्ये परतून घेतले तरीही चालतील. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेसे कमी अधिक केले तरीही चालतील किंवा काजू बदामाऐवजी अजून दुसरे कोणते घातले तरीही चालेल. काजू बदाम मी न करपता अगदी छान भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतलेले काजू बदाम आता आपण काढून घेऊया.
यानंतर आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक कप सुकं खोबरं घेतलेलं आहे. बघा, असं बारीक किसून घ्यायचं आहे आणि खोबरं घेताना आपण चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे, म्हणजे लाडू जास्ती दिवस टिकतात आणि खाताना ते खवट लागत नाहीत. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी करून खोबरं आपण एकसारख्या रंगावर भाजून घेऊया. खोबरं भाजून झालंय बघा, बारीक गॅसवर भाजून घेतल्यामुळे अजिबात करपलेलं नाहीये, एकसारख्या रंगावर भाजलं गेलंय. भाजून घेतलेलं खोबरं एका ताटात काढून घेऊया. यानंतर आपण यामध्ये दोन टेबलस्पून पांढरे तीळ घालूया आणि लो फ्लेमवर आपण तीळ भाजून घेणार आहोत. कढई आधीच गरम आहे, गॅसची फ्लेम लो करायची आहे, नाहीतर मग तीळ पटकन करपले जातील. तीळ हलके भाजत आले की यामध्ये आपण एक टेबलस्पून खसखस घालायचे आहे. तीळ आधी थोडे भाजून घ्यायचे आणि मगच खसखस घालायची. खसखस घातल्यानंतर एक दीड मिनिट छान परतून घ्यायचे आहे. बघा, तीळ आणि खसखस पण भाजून झालेले आहेत. आता आपण भाजून घेतलेले सगळे साहित्य पूर्णपणे गार करून घेऊया आणि मगच पुढची तयारी करायची आहे. तीळ खसखस एका भांड्यात काढून घेऊया. बघा, आपण भाजून घेतलेले पोहे इथं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. पोहे पूर्ण गार झालेले आहेत आणि बघा मस्त एकसारख्या रंगावर मी भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे पोहे मिक्सरला लावून त्याचं जाडसर पीठ तयार करून घेऊया. आपण भाजून घेतलेले शेंगदाणे सालं काढून घेतले आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढलेले आहेत. बघा, सहज सालं निघाली तितकी काढलेली आहे. तुम्ही सालासकट देखील मिक्सरला लावून बारीक करून घेऊ शकता. त्यातच आपण भाजून घेतलेले काजू बदाम घालायचे आहेत आणि भाजून घेतलेले तीळ आणि खसखस. आता आपण ही सगळी साहित्य मिक्सरला लावून जाडसर भरड करणार आहोत. पण मिक्सर आपण पल्स मोडवर बंद चालू बंद चालू करूनच भरड करून घ्यायचे आहे. जर मिक्सर सलग चालू ठेवलात तर या सगळ्या साहित्यांमध्ये तेल असतं, ते तेल सुटून याचा घट्ट गोळा तयार होईल. आपण मिक्सरला लावून घेतलेले सगळे साहित्य इथे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. बघा, इथं आपण तयार करून घेतलेलं पोह्यांचं पीठ अगदी रवाळ असं मी दळून घेतलेलं आहे, अगदी बारीक गंधासारखं केलेलं नाही आहे. त्यानंतर काजू बदाम, शेंगदाणे, खसखस आणि तीळचं हे मिश्रण आहे, हे देखील मी जाडसर भरडच केलेले आहे, अगदी गंधासारखं बारीक केलेलं नाही आहे. जर ही सगळी साहित्य बारीक झाली तर मग खाताना लाडू टाळ्याला चिकटतात, म्हणून थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. यानंतर आपण यामध्ये स्वादासाठी एक टीस्पून वेलची जायफळ पावडर घालायची आहे आणि आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ते मिक्सरला लावलेलं नाही आहे, ते आपण हाताने कुस्करून यामध्ये घालायचं आहे, कारण आपण हे पुन्हा सगळं मिश्रण मिक्सरला फिरवून घेणार आहोत, म्हणून खोबरं हातानेच कुस्करून घालायचं. त्यानंतर इथं मी आठ ते दहा खजूर घेतलेले आहेत. खजूरमधल्या बिया काढून मी असे उभे पिंजून घेतलेले आहेत. तुम्हाला जर गूळ घालायचा नसेल तर तुम्ही एक कपभर खजूर घालून हे लाडू वळू शकता. यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. इथं मी दीड कप गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना आपण बारीक चिरूनच घालायचा, म्हणजे यामध्ये तो पटकन विरघळतो. आता इथं मी आठ ते दहा खजूर घातलेले आहेत, म्हणून मी दीड कप गूळ घेतला आहे. जर तुम्ही खजूर घालणार नसाल तर पूर्ण दोन कप भरून बारीक चिरलेला गूळ घ्या, म्हणजे तुमचं गोडाचं प्रमाण अगदी बरोबर होईल.
आता आपली लाडूसाठी लागणारी सगळी साहित्य या भांड्यात काढून झालेली आहेत. आता आपण हाताने ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करायचं म्हणजे छान मिक्स होतात. अशा पद्धतीने गूळ आपल्या सगळ्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिसळेल अशा पद्धतीने मिक्स करूया. सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता आपल्याला हे मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये आपण घातलेला गूळ सगळ्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स होईल, गूळ आणि खजूर, आणि त्याने हे मिश्रण थोडंसं ओलसर होईल आणि आपल्याला तूप न घालता सहज लाडू वळता येतील. तयार मिश्रणातलं थोडं मिश्रण मी इथं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. हे मिश्रण आपण मिक्सरला लावून मिनिटभर फिरवून घेणार आहोत, म्हणजे ते छान ओलसर होईल. चार वेळा थोडं थोडं करून हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. लाडूचं सगळं मिश्रण मी पुन्हा मिक्सरला लावून घेतलं बघा, आणि ते छान एकजीव झालेलं आहे. आपण यामध्ये घातलेला गूळ, खजूर या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, अजिबातच जाडसर राहिलेला नाही आहे. एक वेळ आपण हे मिश्रण पुन्हा हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळी साहित्य सगळीकडे व्यवस्थित लागली जातील आणि ज्या काही गाठी झाल्या असतील त्या पण हाताने मोडून घ्यायच्या अशा पद्धतीने. हाताने पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण मी मिक्स करून घेतलं आणि बघूया आता लाडू वळतोय का. तुम्ही बघू शकता याचा अगदी सहज लाडू वळला जातो. याचा अर्थ आपल्याला यामध्ये अजिबातच तूप घालायची गरज नाही आहे. पण कदाचित तुम्ही घेतलेलं मिश्रण यापेक्षा कोरडं झालं, लाडू वळता येत नसेल तर गरजेनुसार आधी एक चमचा तूप घालायचं, लाडू वळून बघायचे आणि मग गरज वाटली तर अंदाजाने अजून थोडं तूप तुम्ही घालू शकता. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. जेवढा लाडू तुम्हाला लहान मोठा हवा असेल तेवढं लाडूचं मिश्रण हातावर घ्यायचं आणि लाडू वळून घ्यायचा. बघू शकता अजिबातच जोर लावावा लागत नाहीये, अगदी सहज लाडू वळलेला आहे. एकही थेंब तुपाचा घातलेला नाहीये आणि गरजही नाहीये. बघा अगदी छान लाडू वळलाय. लाडू वळून झाला की तो हातावर अशा पद्धतीने गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याला छान चमक येते, लाडूही छान गोलाकार होतो. बघा छान गोलाकार असा आपला लाडू तयार आहे. आपण लाडूमध्ये खसखस घातली होती ती देखील लाडूवर छान दिसत आहे. अशाच पद्धतीने आपण अजून एक लाडू करून बघूया. हे लाडू अगदी घरातील मोजक्याच साहित्यांमध्ये आपल्याला करता येतात आणि कमीत कमी साहित्यात मस्त पौष्टिक असे आपले हे लाडू तयार होतात. सणाव्यतिरिक्त इतर वेळी कधीही तुम्ही मुलांसाठी हे लाडू घरी करून ठेवू शकता मधल्या वेळेतल्या भुकेसाठी. तयार लाडू हातावर गोल फिरवायचा. अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू करून घेऊया आणि हे लाडू हवाबंद डब्यामध्ये अगदी महिना दीड महिना सहज टिकतात, त्याला काहीही होत नाही. तयार लाडू इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर सव्वीस लाडू झालेले आहेत मध्यम आकाराचे. बघा मी तुम्हाला लाडू तोडून पण दाखवते, दिसायलाच किती छान झालेत. तुम्ही आतून टेक्स्चर बघू शकता, मस्त दाणेदार असं लाडूला टेक्स्चर आलेलं आहे. अजिबातच लाडू कडक झालेला नाही आहे किंवा अगदी नरम देखील झालेला नाही आहे. मस्त असे आपले गोविंद लाडू तयार आहेत. अशाच पद्धतीने हे गोविंद लाडू घरी करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.
माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.